लपंडाव या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय होणार आहे ते आपण इकडेच पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे जी सखी आहे ती सगळ्यांसमोर कानाचा हात धरते. कान्हाला त्याला म्हणतो की अहो काय करताय, चार चौघात माझा हात का पकडताय? तर लगेचच इकडे सखी ही म्हणते की तू एक नंबरचा खोटारडा आहेस. मी माझ्या मनात जो विचार केला होतास तसाच आहेस तू, एक नंबरचा चीप तू. पण तू माझ्या माणसांना फसू शकत नाही. माझ्या इतक्या जवळच्या व्यक्तीला तू फसवलंस ह्या गोष्टी मी अजिबातच खपवून घेणार नाही. तू दाभाडे मावशींना असं का सांगितलंस की तू एका वकिलाकडे कामाला आहेस म्हणून? तू त्यांच्याशी खोटं का बोललास? तर तेव्हा लगेचच कान्हा म्हणतो की मी दाभाडे मावशींना जरूर खोटं बोललो, पण त्याच्यामागे माझं पण काहीतरी एक कारण असू शकतं हे असं तुम्हाला वाटत नाही का? एका नाण्याला दोन बाजू असू शकतात हे तुम्हाला वाटत नाही का? तर इकडे लगेचच सखी म्हणते पण खरं तर ते नाणं खोटं असेल तर आपण काय करायचं? लगेचच कान्हा म्हणतो की नाणं आणि त्यासोबतच माणूस हे दोन्ही पण वेगवेगळ्या गोष्टी आहेत, ह्या पण तुम्ही समजून घ्यायला हव्या ना. असं म्हणून कान्हा हा त्याच्या बाजू समजायचा प्रयत्न करत असतो. लगेचच कान्हा म्हणतो की तुम्ही आधी माझी बाजू जी आहे ती ऐकून तरी घ्या ॲटलिस्ट. तेव्हा लगेचच सखी म्हणते की काय आहे तुझी बाजू हे सांग तरी मला. तर लगेचच कान्हा हा सखीला सांगायला लागतो की खरं तर मला त्यांच्याशी अजिबातच खोटं बोलायचं नव्हतं. मी त्यांना अगदी माझ्या आईच्या जागी ठेवतो. मला खरंच त्यांच्याशी खोटं बोलायला अजिबातच आवडलं नव्हतं. पण खरं तर त्यांची खूप इच्छा होती की मी एका खूप चांगल्या आणि मोठ्या जागी जॉब करावा, पण माझ्या नशिबातच ते नव्हतं. जॉब हे असे काही रस्त्यावर पडले नसतात किंवा झाडावर लटकलेले नसतात ना. म्हणूनच मी खूप प्रयत्न केला पण तरीसुद्धा मला भेटला नाही. शेवटी मला हा जॉब तुमच्याच ड्रायव्हरचा घ्यावाच लागला. म्हणून मी त्यांना खोटं म्हणलो म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरती एक छोटीशी स्माईल आणण्यासाठी. त्यासोबतच त्यांना पण बरं वाटतंय की मी एका चांगल्या वकिलाकडे जॉब करतोय आणि त्यासोबतच इकडे मला तुमच्या नोकरीचे हे पैसे पण मिळतात. म्हणूनच मला ही गोष्ट त्यांच्यापासून लपवावी लागली. आता बाकी तुमच्यावरती आहे. तुम्हाला जर दाभाडे मावशींच्या चेवर चेहऱ्यावरचं ते स्माईल घालवायचं असेल तर तुम्ही त्यांना जे काय आहे ते खरं सांगू शकता. असं म्हणून सखी जे आहे आणि त्यासोबतच कान्हा दाभाडे मावशींचा पुन्हा फोन आल्यामुळे ते दोघे पण आता तिथून निघून जातात. लगेचच इकडे आतमध्ये सखीसुद्धा तिथे निघून जाते. इथे दुसरीकडे सरकार जे असते ते गुरुजींची वाट पाहत तिकडे सोफ्यावरती बसलेली असते. तिकडे परशु येतो. परशु हा सरकारला म्हणतो की सरकार, गुरुजी हे ऑन the way आहे, थोड्याच वेळात पोचतील असं त्यांनी मला सांगितले. असं म्हणून ते कुठे पोचलेत असं सरकार विचारते. तेव्हा लगेचच तो म्हणतो की ते माझं राहायच राहिलं विचारून घ्यायचं, खरं तर मी तुमच्याशी बोलून विचारणार होतो. पण लगेचच सरकार म्हणते मग काय तू माझ्या बोलण्याची वाट पाहत असतात?
नॉनसेन्स, एक काम तुला धड येत नाही, असं म्हणून लगेचच तिकडून तो निघून जातो. इकडे दुसरीकडे जिथे सखी आणि त्यासोबतच कान्हा दोघे पण तिकडे बिल भरायला जातात, तेव्हा कान्हा म्हणतो की शॉपिंग ही आपली खूप छान झाली आहे, पण आता जो बिल आहे ते मी पे करणार आहे. तर लगेचच सखी म्हणते, पण मी माझ्या साडीचे पैसे भरू शकते, मला तुझ्याकडून घ्यायची काही एक गरज नाही आहे, मी माझं स्वतः स्वतः माझं बिल पे करेल. तर लगेचच कान्हा म्हणतो की नाही नाही, मी पे करेल. तो लगेचच मॅनेजरला विचारतो की किती बिल झालं म्हणून मॅनेजर. तर लगेचच तो म्हणतो की जास्त नाही, सोळा हजार रुपये हे बिल झालं आहे. कान्हा शॉक होतो. कान्हा म्हणतो की काय सोळा हजार रुपये? मग तो म्हणतो की तुमचं काहीतरी गैरसमज झाला असेल, सोळा नसेल, ते एक शून्य जास्त लागले असेल, सोळाशे असेल. तर लगेचच इकडे सखी ही कान्हाकडे पाहतच असते की कान्हा हा कसा टाळत असतो. तेव्हा इकडे तो मॅनेजर समजवतो की जी तुम्ही साडी निवडली आहे ती खरंचच खूपच जास्त युनिक आहे, त्या साडीमध्ये खऱ्या सोन्याच्या कारागीर आहे. तेव्हा इकडे एक माणूस हा स्टोअरमध्ये एंट्री देतो. तेव्हा लगेचच तो म्हणतो, म्हणूनच अशा गोष्टी या होतात, तू कामत इंडस्ट्रीची मालकीण ना गं, म्हणजे सरकारांची मुलगी ना, तू पण काही अशी डोक्यावर पडली आहेस, तू एका निवडून निवडून ड्रायव्हरला तुझा नवरा निवडलास. तर लगेचच कान्हा जो आहे तो पुढे येतो आणि त्यांना समजवतो. त्यांना म्हणतो की त्यांनी ड्रायव्हर हा त्यांचा नवरा निवडला आहे, ह्याच्यामध्ये काय चुकीचं आहे म्हणून. तर त्यांचं उलट तुम्ही मन बघा, त्यांनी त्यांचा स्टेटस नाही पाहिला, तर त्यांनी उलट असा माणूस पाहिला जो त्यांच्यासाठी योग्य असेल, तुमच्यासारखं नाही की तो स्टेटसचा विचार करतील. खरं तर नवरा बायकोमध्ये ही गोष्ट बघायलाच नाही पाहिजे. ख नवरा हा जर पुढं असेल तर बायकोनी त्याची नेहमी साथ द्यायला पाहिजे, आणि जर बायकोही पुढं असेल तर नवऱ्याने तिची नेहमी साथ द्यायला हवी. आणि त्यासोबतच मी त्यांचं सारथी आहे, म्हणजे आयुष्यभर ते माझ्या मागे असतील बसलेल्या, आणि मी त्यांना जे सांगतील तिथे मी त्यांना गाईड करत घेऊन जाईल, असं म्हणून ते त्यांना सांगत असतो. तेव्हा इकडे ती म्हणते की तुला ती पसंत आहे ना, तसं म्हणून तो हो बोलतो, मग अगदीच मला पसंत आहे, त्या आयुष्यभर पुढे जावा हे मला नेहमी असंच वाटतं, असं म्हणून कान्हा जो आहे तो बोलत असतो. सखी मात्र कान्हाचं सगळं बोलणं जे आहे ते नीट कान लावून ऐकत असते, कारण की कान्हा जे जे काय बोलतो ते सखीला खरं तर आवडत असतं. असं कान्हा जे जे काय बोलत असतो ते तीच तिकडे असलेले जे आलेले असतात स्टोअरमध्ये एक माणूस आणि त्याची बायको, त्यांना पण त्यांचं बोलणं जे आहे ते पटतं. त्यासोबतच ते म्हणतायत की ते जिथे जाता तिथे तिथे तुमची बायको ही नेहमीच तुमची साथ देते की नाही, म्हणूनच तुम्ही आज एवढे मोठे झालायत ना. त्यासोबतच इकडे तो म्हणतात की मी पण माझ्या बायकोची तशीच साथ देणार. त्यासोबतच इकडे तो म्हणतात की जर माझी बायको तुझ्याही बायको एवढी श्रीमंत असती तर ती जिथे उठ बोलली असती तिथे जाऊन मी उठलो असतो, बस बोलली तर बसलो असतो. असं म्हणून कान्हा जो आहे तो पुन्हा मागे वळतो आणि लगेचच तिकडे दाभाडे मावशी आणि त्यासोबतच जान्हवी दोघेही येतात. ते दोघेही विचारतात काय झालं म्हणून, तर लगेचच कान्हा म्हणतो की काय नाही झालं असं म्हणून तो सांगतच असतो. इथे लगेचच बिल पे करायची वेळ येते तर लगेचच सखी म्हणते की मागे आहेस ना तर तसाच राहा, मी ते पुढे आहे, मला करू दे. तर इकडे सखी जी आहे ती आता तिचा बिल पे करते. बिल हा सोळा हजार रुपये झालेला असतो प्रचंड एकच साडीचा. तेव्हा इकडे लगेचच कान्हा जो आहे तो खरं तर सखीला पाहतच राहतो. इथे लगेचच अचानकच सखीला फोन येतो. तो फोन उचलण्यासाठी खरं तर ती बाजूला जाते. तो फोन दुसरा कोणाचाही नसून परशूचा असतो. परशू हा तिला विचारत असतो की झाली का शॉपिंग म्हणून. तेव्हा लगेचच ती म्हणते की हो झाली म्हणून, आता आम्ही इथून निघतोच आहे. तर लगेचच तो म्हणतो लवकरात लवकर घरी या, गुरुजी आलेत असं म्हणून तो फोन ठेवून देतो. इथे लगेचच सखी जी आहे ती तिच्या आईचा फोटो पाहत असते. तिला असं वाटत असतं की माझी जी जुनी आई आहे ती कधी पुन्हा येणार, मला खरं तर तिची जास्त गरज आहे, मला मी अशा अवस्थामध्ये अडकली आहे की मला ती हवी आहे माझ्याजवळ, जी मला सतत माझ्यासाठी जपून घेईल आणि मला सांभाळून घेईल. जुन्या गोष्टी या परत कधी पुन्हा येतात का असं म्हणून ती फोटोकडे पाहत बोलतच असते. तिला खरं तर जुन्या गोष्टी या तिच्या आठवत असतात आणि ती त्यांच्यामध्ये हरवून गेलेली असते. तिला असं वाटतं की तिची आई, तिची जुनी आई ही तिला पुन्हा हवी आहे, तिला सरकार हे नको आहे असं म्हणून ती भेटेल का मला असं कधी पुन्हा असं बोलत असते. लगेचच तिकडून मागून कान्हा येतो आणि तिला म्हणतो की नक्कीच भेटेल, का नाही भेटणार, जुन्या गोष्टी ह्या जे गेलेल्या असतात त्या आपल्याला परत पुन्हा ह्या आपल्याकडे येऊन भेटतातच, ह्या गोष्टीचा मात्र तुम्ही खात्री घ्या असं म्हणून सखीला कान्हा हा सांगत असतो. इतक्यातच तो तिला म्हणतो की चला आता आपण निघूया म्हणून. तर लगेचच इकडे दुसरीकडे गुरुजी हे घरी आलेले असतात आणि इकडे सरकार जे आहे ते गुरुजींकडे सगळ्या तारखा ह्या काढून घेत असते आणि चार दिवसानंतर चांगला मुहूर्त आहे का हे पण विचारायला सांगते. तेव्हा गुरुजी म्हणतात की चार दिवसानंतर नक्कीच चांगला मुहूर्त आहे, त्याच्यावरती काहीच हरकत नाही आहे, पण तो मुहूर्त खरं तर तुमच्यासाठी हा चांगला नाही आहे. भलाभल्यांची वाट लागते ह्या दिवशी, भलाभल्यांच्या नोकऱ्या जातात, भलाभल्यांच्या दिवसाचा खोळंबा होतो, भला भले हे त्यांच्या आयुष्यापासून मुक्त होतात असं म्हणून इथे ते त्यांना सांगत असतात. तेव्हा इकडे जी सरकार आहे ती मात्र त्यांना म्हणते, पण तुम्ही हे जे सगळं सांगताय हे तुम्ही सामान्य माणसाबद्दल सांगताय, मी सरकार आहे आणि माझ्यासोबत हे असं सगळं होणं हे कधीच शक्य नाही आहे, कारण की माझी नियती ही मी लिहिते, माझे ग्रह हे कस काय असतात हे मला माहिती आहे. तेव्हा इकडे गुरुजी म्हणतात, ग्रह जे असतात ते आपल्या हिशोबाने तर चालत नाही ना, ते तर आपापल्या हिशोबाने चालतात. तेव्हा इकडे लगेचच सरकार सरकार म्हणते, पण मला तुम्ही जे काय आहे ते क्लिअरली आणि मुद्देशीर बोला. तेव्हा लगेचच गुरुजी म्हणतात, हे बघा सरकार, खरं तर हा दिवस तुमच्यासाठी चांगला नाही आहे हे मी तुम्हाला सांगतो. तुमच्या मुठीत जे आहे ते लवकरच सरकणार आहे असं त्या दिवशी लिहिलेलं आहे म्हणून. तेव्हा इकडे खरं तर सरकारला नेमकं तो काय बोलतोय हे कळत नाही, पण इकडे लगेचच दुसरीकडे सगळेजण मात्र पाहत असतात की नेमकं गुरुजी हे कशाबद्दल सरकारशी बोलताय. पण इकडे सरकारला गुरुजींचं एकही बोलणं पटत नाही. सरकारला असं वाटतं की हे सगळं खोटं आहे. इकडे कान्हा हा किरणशी बोलत असतो. किरणला घडलेल्या सगळ्या गोष्टी हा सांगत असतो. तो किरणला सांगतो, थोडक्यात वाचलो मी, नाहीतर मला वाटलं की सखीनी हे मला ओळखलंच. आधी मला वाटलं की तेजस्विनीबद्दल बोलतीये, नंतर समजलं की ती दाभाडे मावशीबद्दल बोलतीये. खरं तर किरण हा म्हणतो की तू खरंच आज चांगलाच वाचलास. मी तुला आधीपासून सांगतोय का ना की दोन दगडावरती पाय ठेवायच्या आधी विचार करत राहा की तो दगड चांगला आहे की नाही म्हणून. तेव्हा लगेचच कान्हा म्हणतो की अरे जर रिस्क नाही घेतलं तर आपल्याला रिटर्न हे चांगलं भेटणार आहे का? जर तुला जर तू शंभर रुपये गुंतवून हजार रुपयाची मागणी करत असशील तर ते कधी होईल का, असं म्हणून तो तिला सांगत असतो. तेव्हा इकडे तो म्हणतो, काळजी करू नको, मला रिस्क घ्यायची भीती नाही आणि मी सगळ्या गोष्टी या हँडल करून घेईल. तेव्हा इकडे किरण म्हणतो, पण मी तुला खरं सांगतो, मला तर एका वेगळ्याच गोष्टीची भीती वाटते. तर लगेचच कान्हा म्हणतो, जी गोष्ट आहे ती पटकन बोल, बोलून टाक, उगाचच डोक्यामध्ये त्रास नको. तेव्हा इकडे लगेचच किरण म्हणतो की खरं तर तू तुझी ओळख ही जी आहे ती लपवून ठेवली आहे, पण जर कोणाला तुझी ओळख जी आहे ते पटली तर, आणि त्यासोबतच तुझ्या जगातलं जर कोणी आलं तर, आणि त्यासोबतच त्यांनी तुला ओळखलं तर, तर कसं होईल कान्हा, ते तुला ओळखतील आणि तुला तुझा चेहरा हा लपवायला मुश्किल जाईल, असं म्हणून तो त्याला सांगत असतो. इकडे कान्हा म्हणतो की ती गोष्ट खरं तर कधी होणार नाही असं मला वाटतं, कारण माझं जग जे आहे ते मी मागे सोडून पुढे आलेलो आहे, असं म्हणून तो त्याला सांगत असतो. इकडे जसं गुरुजी आहे ते तर मात्र तेजस्विनीला घाबरत असतात. तेजस्विनीला ते सांगत असतात. लगेचच तेजस्विनी म्हणतात की गुरुजी तुम्ही आता इथून जाऊ शकता, खरं तर मला एकही मुहूर्त हा अजिबातच पटलेला नाही आहे. असं म्हणून इकडे तेजस्विनी जी आहे ती गुरुजींना सांगते की निघा तुम्ही. आणि लगेचच इकडे गुरुजी म्हणतात की बरोबर आहे, कारण तुम्हाला जे सांगाय तुम्हाला जे ऐकायचं आहे हे मी तुम्हाला सांगू शकत नाही आणि मी जे सांगतोय ते तुम्ही ऐकू शकत नाही. असं म्हणून इकडे लगेचच सखी येते. गुरुजी तिकडे असतात आणि त्यासोबतच तिकडून गुरुजी आता हे निघायला निघालेले असतात. इथे सखी येते. सखी गुरुजींना विचारते की गुरुजी काय झालं म्हणून काय चाललंय खरं तर राहग्रेशीमध्ये. तेव्हा लगेचच इकडे गुरुजी हे मात्र सांगायला जातात, पण इथे सखी म्हणते की म्हणजे आमचा साखरपुडा हा होणार नाही का? लगेचच सरकार हे म्हणते साखरपुडा कसा होणार नाही, सुनामी आली, वादळ आलं, कितीही मोठं काही झालं, जगबुड झाली तरीसुद्धा तुझा साखरपुडा हा आम्ही करूनच राहणार, एवढं मात्र तू लक्षात ठेव, असं म्हणून ती सखीला सांगत असते. इकडे दुसरीकडे गुरुजी असतात. आता ते घरी निघायला गेलेले असतात. ते आता घरी निघण्यासाठी आलेले असतात. त्यासोबतच कान्हा हा मात्र अजून आतमध्ये आलेला नसतो. गुरुजी जसे हळूहळू हे बाहेर जात असतात, खरं तर त्यांना आता खूपच मोठा एक धक्का भेट बसणार असतो, कारण की आता त्यांना त्यांच्याच ओळखीचं हे कोणीतरी भेटणार असतं. जसा कान्हा हा शॉपिंग बॅग घेऊन आतमध्ये येतो, त्यांची धडक ही गुरुजींसोबत होते. लगेचच इथे गुरुजी आहे ते त्यांना तुम्ही असं म्हणून बोलतात. त्यासोबतच म्हणतात की अहो कुठे होतात तुम्ही इतके महिने, इतके महिने तुमचा काहीच पत्ता नव्हता. खरं तर तुम्ही काय करताय काय नाही हे कोणालाच माहिती नव्हतं. तुमच्या कुंडलीचा अभ्यास करून मला तो तुम्हाला सांगायचा होता, पण तुम्ही कुठे भेटलाच नाहीत म्हणून. तेव्हा इकडे लगेचच कान्हा म्हणतो की अहो काय करताय गुरुजी, असं म्हणून तो डोक्यात म्हणतो. त्याला ही पण गोष्ट आठवते की किरण हा त्याला म्हणाला होता की तुझ्या जगातलं जर तुला कोणी भेटलं तर तुला मुश्किल होईल म्हणून. तेव्हा लगेचच इकडे कान्हा हा विषय बदलतो आणि म्हणतो की गुरुजी गुरुजी किती महान आहात तुम्ही आणि किती श्रेष्ठ आहात. मी तुम्हाला एवढ्या चार पाच दिवसाआधी काय भेटलो तर तुम्ही अजूनपर्यंत माझी ओळख ठेवली आहे आणि त्यासोबतच मी काय करतो आणि काय नाही ही गोष्ट पण तुम्हाला चांगलीच माहिती आहे. खरं तर बरं झालं की तुम्हाला सगळ्या गोष्टी ह्या माहिती आहेत म्हणून, नाहीतर उगीचच माझ्यासारखा साध्या सामान्य माणसाला कोण ओळखणार आहे, असं म्हणून सखी जी आहे ती फक्त त्याच्याकडे पाहत असते आणि बघत असते की नेमका हा काय बोलतोय ते. तेव्हा लगेचच जो सरकारला जाऊन सांगतो हे गुरुजी आहेत, मी जेव्हा स्वयंवर हे हरत होतो तेव्हा मी गुरुजींकडे गेलो, गुरुजींना मी सांगितलं, माझ्या मनातली वेदना सांगितली. तेव्हा गुरुजींनी ती वेदना जी आहे ती ओळखली आणि त्यासोबतच त्यांनी समजून घेतलं की नेमकं माझा काय प्रॉब्लेम आहे ते. त्यासोबतच त्यांनीच मला सांगितलं की मी हे जे स्वयंवर आहे ते जिंकणार आहे. माझ्या आयुष्यातले प्रत्येक प्रॉब्लेम हे मी त्यांना सांगत गेलो आणि ते जसे बोलत गेले तसे खरं तर ते जे प्रॉब्लेम आहे ते योग्य निघत गेले. असं म्हणून गुरुजी आहे ते खरं तर त्याला सांगत असतात. इकडे लगेचच कान्हा हा सगळा विषय जो आहे तो बदलतो आणि त्यासोबतच आता त्याला गुरुजींना घरी पाठवायचं असतं. पण इकडे गुरुजी हे काय जायला निघत नाही. गुरुजी हे मात्र त्याला म्हणतात की तुमच्या कुंडलीचा अभ्यास झाला तेव्हा खरं तर मी खचून गेलो होतो. मला असं झालं की मी तुम्हाला कधी काय आणि कोणत्या गोष्टी सांगतोय ते, तुम्ही इतके दिवस कुठे होता? हर्ष असं बोलायलाच जातो. इतक्यातच खरं तर कान्हा हा विषय बदलतो आणि म्हणतो की गुरुजी खरं तर तुम्ही काय विषयावरती बोलताय हे तर मात्र मला पण कळू दे, तुम्ही कशाबद्दल बोलताय? तेव्हा इकडे लगेचच कान्हा जो आहे तो सगळी बाजी जी आहे ती पलटून टाकतो. त्याला खरं तर त्याची ओळख ही आता कोणासमोरच आणायची नसते. त्याला गुरुजींना आता घरी पाठवायचं असतं. तो विचार करतो की मी नेमकं आता ह्या गुरुजींना घरी पाठवू तरी कसं पाठवू? सखीला आणि त्यासोबतच घरच्या सगळ्यांना ओळख झालेली असते. इकडे आता अचानकच सखी जी आहे ती सरकारांना विचारते की माझं जर आता ह्याच्याशी लग्न ठरलंय तर हा कोण आहे आणि कुठचा आहे, सगळ्या गोष्टी आम्हाला जाणून घ्यायला पाहिजे ना. त्यासोबतच ती विचारते गुरुजींना की आमच्या दोघांची जी कुंडली आहे ती मॅच तरी होते का म्हणून. तेव्हा लगेचच गुरुजी म्हणतात आणि स खरं तर ते सरकारकडे बघतात आणि मग म्हणतात की हो मॅच होते म्हणून, आणि चार दिवसानंतरचा मुहूर्त हा अगदीच चांगला आहे. पण खरं तर सरकारांसाठी हा मुहूर्त खूपच जास्त धोकादायक आहे. त्यांच्या त्यांच्यासोबत काही होऊ शकतं एवढं मात्र सगळेजण हे लक्षात ठेवा. असं बोलून इकडे जी सरकार आहे खरं तर तिचा खरा मुखवटा हा सगळ्यांसमोर राहते आणि त्यासोबतच ती सगळ्यांना म्हणत असते की खरं तर तुम्ही सगळेजण खूपच जास्त वीक आहात. आणि त्यासोबतच इकडे सखी जी आहे आता तिचा आणि कान्हाचा जो साखरपुडा असतो तो मात्र फिक्स असतो. कारण गुरुजी म्हणतात की तुमच्या दोघांची पण पत्रिका जी आहे ती आता जुळलेली आहे आणि त्याच्यावरती आता दुसरा कुठलाच हा डाऊट नसतो. आणि त्यासोबतच इकडे सरकार जे आहे ते मात्र गुरुजी जे जे बोलतात त्या गोष्टींवरती लक्ष देत असतात. कारण गुरुजी आता सरकारला जे जे हवं तेच बोलत असतात. त्यांच्या विरुद्ध आता गुरुजी हे जात नाही. तेच ऐकून मात्र सखीला धक्का बसतो आणि कळतं की त्याची आणि कान्हाची पत्रिका ही जुळतीये. आणि हे ऐकूनच मात्र तिला विचित्र वाटतं आणि त्यासोबतच इकडेच आजचा भाग हा संपून जातो.